तुमचं जर घरातून दुकान असेल किंवा तुमचं एक मोठं शॉप असेल, पण बऱ्याच काही व्यापाऱ्यांसोबत असं होतं की व्यवसाय व्यवस्थित चालत नाही, जेवढं त्यांना बेनिफिट पाहिजे तेवढं त्यांच्या व्यवसायामध्ये मिळत नाही. का असं होतं आणि का आपला व्यवसाय तिथल्या तिथे थांबलेला असतो, असंच बऱ्याच व्यापाऱ्यांसोबत का होतं? आजचा व्हिडिओ त्यांच्या कामाचा आहे, कारण की त्यांचा व्यवसाय कसा ग्रो करू शकतो त्यावर मी तुम्हाला आज थोडीशी माहिती सांगणार आहे आणि प्रॉडक्ट पण तुम्ही बघू शकता आजच्या व्हिडिओमध्ये. मग मंडळी, तुमचं जर दुकान चालत नाहीये तर त्याला मोठं रिझन आहे की तुम्ही जनरेशनच्या हिशोबाने काही प्रॉडक्ट ठेवत आहात का, याच्यावर मोठा अभ्यास केला पाहिजे. कारण की व्यवसाय प्रत्येकाला चालला पाहिजे असं वाटत असतं, कारण की आपण पैसे गुंतवणूक केलेले असतात, त्याचा थोडंफार काहीतरी नफा निघायला पाहिजे. जसं तुम्ही हे कलेक्शन ठेवून आपलं जो आहे ना दुकानदारी ती वाढवू शकता. त्यामध्ये कोट सेटचा आत्ताच्या जनरेशन मध्ये खूप डिमांड आहे. तुम्ही पहिलंच कलेक्शन चेक करू शकता, खूप सुंदर आहे. यामध्ये कोट सेटचं तुम्ही डिझाईन चेक करू शकता, खूप छानपैकी यावर जे काम आहे प्रॉपर तुम्हाला मिळून जाणार आहे आणि धाग्याचं प्रॉपर तुम्हाला काम मिळतं. आणि कॉलर पॅटर्न सुद्धा सिम्पल नाहीये, कॉलर पॅटर्न वर सुद्धा तुम्हाला धाग्यांचं प्रॉपर फिनिशिंग थ्रेडचं काम मिळून जाणार आहे. इथे कलेक्शन असे मिळतात की जे तुमचे 1 किंवा 2 दिवसात लगेच सेल होतील आणि तुमचा व्यवसाय सुद्धा वाढेल. जर तुम्हाला व्यवसायाबाबतीत काही माहिती हवी असेल, तुम्हाला व्यवसाय स्टार्ट करायचा आहे किंवा व्यवसायामध्ये भरपूर अडचणी येत आहेत, नेमकं काय प्रॉब्लेम आहे, तर तुम्ही एकदा इथे भेट द्या अजमेरा फॅशनला. इथे आल्यानंतर तुम्हाला प्रॉपर सर्व्हिस सुद्धा दिली जाते. त्यानंतर आपण दुसरं कलेक्शन बघणार आहोत. तुम्ही बघू शकता बाटिक प्रिंट मध्ये खूप सुंदर आहे आणि बाटिक प्रिंट अशी आहे की साड्यांमध्ये, कुर्तीमध्ये पण यूज केली जाते. तसंच कोट सेट मध्ये सुद्धा तुम्हाला बाटिक प्रिंट मिळणार आहे. आणि व्यवसाय न चालण्याचं रिझन हेच आहे की तुम्ही जे जनरेशन चालत आहे, आपल्या कस्टमरांची डिमांड काय आहे ते सुद्धा तुम्हाला बघणं महत्वाचं आहे. कारण की कसं असतं ना की जनरेशनच्या हिशोबाने किंवा तुमच्या एरियाच्या हिशोबाने जर तुम्ही प्रॉडक्ट ठेवलं तर तुमच्यासाठी बेस्ट आहे, तेव्हाच आपला व्यवसाय ग्रो करेल. कारण की आपण कुठलंही कलेक्शन ठेवलं तर त्याला अजिबात अर्थ नसतो. कारण की जसं तुम्ही ग्राहकाचे काय मत आहे किंवा ग्राहकाची काय चॉईस आहे हे सुद्धा लक्षात घेणं गरजेचं आहे. त्यामध्ये तुम्ही दुसरं अजून एक कलेक्शन बघा, black and white colour combination मध्ये तुम्हाला ही व्हरायटीज या ठिकाणी मिळून जाणार आहे आणि खूपच सुंदर आहे. तुम्ही बघू शकता या ठिकाणी तुम्हाला डिझाईन पॅटर्न असंख्य मिळतात. जशी तुम्ही ही याची पॅन्ट बघू शकता, पॅन्ट वर पूर्ण ब्लॅक कलरचा धाग्याचं यावर थ्रेडचं तुम्हाला काम मिळून जाणार आहे आणि खूपच सुंदर आहे. तुम्ही बघू शकता असं तुम्हाला हे पूर्ण डिझायनर कोट सेटचं कलेक्शन मिळून जातं black and white colour combination मध्ये. अशा जनरेशनच्या हिशोबाने जर तुम्ही कलेक्शन ठेवले तर मी नक्की गॅरंटी देते, जर तुमचा व्यवसाय थांबला असेल तर आता सीझनच्या हिशोबाने जर तुम्ही कलेक्शन ठेवले आणि कस्टमराच्या चॉईसने जर तुम्ही सर्व कलेक्शन ठेवले तर नक्की तुमचा व्यवसाय वाढेल. या ठिकाणी आल्यानंतर तुम्हाला प्रॉपर सर्व्हिस दिली जाते. जसं तुम्ही हे कलेक्शन चेक करू शकता, खूप सुंदर आहे, पिंक कलर कॉम्बिनेशन मध्ये आहे आणि त्यावर तुम्हाला रनिंग बॉटम मिळून जाणार आहे. असे वेगवेगळे जसे मी तुम्हाला सॅम्पल दाखवले ना तसेच तुम्हाला ठेवायचे आहे आपल्या दुकानात, कारण की कुठलाही कस्टमर आला तर तुम्ही कस्टमरला सांगू सुद्धा शकता. हे बघा खादी कॉटन मध्ये आहे, व्हाईट आणि त्यावर तुम्हाला खूप सुंदर येलो कलर कॉम्बिनेशनचा डिझायनर हे कोट सेटचं कलेक्शन मिळून जाणार आहे. बॉटम वर पण खूप छान पैकी यावर जे आहे प्रिंट केलेले आहे, तुम्ही बघू शकता. या पद्धतीने तुम्हाला ही बॉटम सुद्धा मिळणार आहे. इतके सुंदर कलेक्शन आहे की तुम्हाला व्यवसाय वाढवण्यात आरामात मदत करतील. या ठिकाणी आल्यानंतर तुम्हाला सेल्स पर्सन दिलं जातं. जर तुम्हाला घरी बसल्या मागवायचे असतील तर घरी बसल्या सुद्धा मागू शकता. बऱ्याच लोकांचा प्रश्न सुटला असेल आता हा व्हिडिओ बघितल्यानंतर. व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि कमेंट बॉक्समध्ये लिहिण्याची बात असू नका. तर तोपर्यंत नमस्कार.